नमस्कार, श्रीनीत एज्युकेशनच्या अभ्यास वर्गात सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत.
आजच्या या चौथ्या सत्रात आपण इयत्ता नववीच्या अक्षरभारती या पाठ्यपुस्तकातील संतवाणीमधील "संतकृपा झाली" या अभंगाच्या प्रश्नोत्तरांची चर्चा करणार आहोत. या अभंगाचं स्पष्टीकरण आधीच तिसऱ्या भागात आपण केलेलं आहे. त्या भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलीच आहे. हा भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर आधी तो भाग तुम्ही बघून घ्या आणि मग या प्रश्नोत्तराच्या भागाला सुरुवात करा, जेणेकरून हा अभंग समजून घेणं तुम्हाला सोपं जाईल. तसंच यापूर्वी आपण भेटी लागी जीवा या अभंगाचंही स्पष्टीकरण असलेला पहिला भाग आणि प्रश्नोत्तरांची चर्चा असलेला दुसरा भाग पूर्ण केलेला आहे. या दोन्ही भागांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेल्याच आहेत, तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. तर आता अधिक वेळ न घालवता आपण प्रश्नोत्तरांची चर्चा करायला सुरुवात करूयात. स्वाध्यायातला पहिला प्रश्न आहे, चौकटी पूर्ण करा. याच्यामध्ये एक आकृतीबंध तुम्हाला समोर दिसतोय बघा. यात मधोमध वारकरी संप्रदायरूपी इमारत उभी करणारे संत असं लिहिलेलं आहे आणि त्याचबरोबर चार सूचक संकेत दिलेत. पाया रचणारे, भिंती उभारणारे, खांब होणारे आणि कळस चढवणारे असे हे संकेत तुम्हाला दिसत आहेत. आता यानुसार आपल्याला त्या त्या संतांचं नाव लिहायचं आहे. रूपक अलंकाराचं उत्तम उदाहरण असलेला हा अभंग आपण पाहिला आहे. भागवत संप्रदायरूपी देवालयाचा अभ्यास आपण पूर्वी केलेला आहे आणि त्यानुसारच आता आपण उत्तरं शोधतो आहोत. यात पाया रचणारे म्हणजेच या वारकरी संप्रदायाची स्थापना करणारे संत ते आहेत संत ज्ञानेश्वर, म्हणून उत्तर असेल संत ज्ञानेश्वर. पुढच्या संकेतात भिंती उभारणारे म्हणजेच आवार रचणारे ते आहेत संत नामदेव. उत्तर संत नामदेव. तिसऱ्या संकेतानुसार खांब होणारे म्हणजेच वारकरी संप्रदायाला ज्यांनी भक्कम असा आधार दिला ते आहेत संत एकनाथ, म्हणजे उत्तर असेल संत एकनाथ. आणि शेवटचा संकेत आहे कळस चढवणारे. या भागवत संप्रदायरूपी इमारतीचा उल्लेख करताना वैभवापर्यंत नेण्याचं, कळस चढवण्याचं ज्यांनी काम केलं, कळस चढवणारे म्हणून ज्यांचा उल्लेख होतो ते आहेत संत तुकाराम. त्यामुळे आपलं उत्तर असेल संत तुकाराम. चारही प्रश्नांची उत्तरं पुन्हा एकदा बघूयात. पाया रचणारे संत ज्ञानेश्वर, भिंती उभारणारे संत नामदेव, खांब होणारे संत एकनाथ आणि कळस चढवणारे संत तुकाराम. यानंतर आता दुसरा प्रश्न.
यात कंसातील उत्तरांच्या आधाराने संकल्पना स्पष्ट करा असा उल्लेख केलाय. वारकरी संप्रदायरूपी इमारतीशी संबंधित संकल्पनांचा अर्थ आपल्याला किती समजलाय यासाठी या प्रश्नाची खास निर्मिती करण्यात आली. पाया रचणे, आवार रचणे, खांब होणे, कळस चढवणे या अभंगातल्या महत्त्वाच्या संकल्पना आपल्याला नीट कळल्या आहेत का याचं मूल्यमापन करण्यासाठी हा प्रश्न. यासाठी आपल्याला खाली कंसात दिलेल्या शब्दसमूहांचा उपयोग होणार आहे. त्यामुळे आधी हे कंसातील शब्दसमूह बघूयात. शब्दसमूह आहेत परिसर प्रचाराने व्यापक केला, वैभवापर्यंत पोहोचवला, वारकरी संप्रदायाची स्थापना, संप्रदायाला गुरुकृपेने बळकट केले. आता उत्तरांकडे वळूयात. पाया रचणे या पहिल्या संकल्पनेचा अर्थ वारकरी संप्रदायाची स्थापना. पाया रचणे म्हणजेच वारकरी संप्रदायाची स्थापना. दुसरी संकल्पना आवार रचणे, याच्यासाठीचा शब्दसमूह आहे परिसर प्रचाराने व्यापक केला. परिसर प्रचाराने व्यापक केला. तिसरी संकल्पना खांब होणे. उत्तर असेल संप्रदायाला गुरुकृपेने बळकट केले. उत्तर आहे संप्रदायाला गुरुकृपेने बळकट केले. चौथी संकल्पना कळस चढवणे आणि यात शब्दसमूह आहे याच्यासाठीचा वैभवापर्यंत पोहोचवला. चारही प्रश्नांची उत्तरं पुन्हा एकदा बघा. पाया रचणे, वारकरी संप्रदायाची स्थापना, आवार रचणे, परिसर प्रचाराने व्यापक केला, खांब होणे, संप्रदायाला गुरुकृपेने बळकट केले आणि कळस चढवणे म्हणजे वैभवापर्यंत पोहोचवला. आता यानंतरच्या भावार्थाधारित प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. भावार्थाधारित म्हणजेच भाव अर्थ आधारित या तीन शब्दांनी बनलेला शब्द. प्रश्नाचं उत्तर केवळ शब्दशः अर्थ देऊन होणार नाही, तर त्या अभंगाच्या अभ्यासानंतर आपल्या मनात जो भाव तयार झाला त्या अनुषंगाने आपल्या शब्दांमध्ये त्याचं प्रकटीकरण करणं. थोडक्यात काय, आपल्याला जो अभंगाचा अर्थ समजला तो आपल्या शब्दात मांडणं. प्रश्न आहे, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, या ओळींचा भावार्थ स्पष्ट करा. इथे सुरुवातीला ही संकल्पना सांगण्याआधी आपल्याला संदर्भ द्यावा लागेल. संदर्भामध्ये हा अभंग कोणाचा आहे आणि अभंगकर्त्याचं नाव लिहायचं आणि एक ओळीचा अभंगाचा सारांशही लिहायचा. चला तर मग संदर्भ लिहूयात.
संतकृपा झाली हा अभंग संत बहिणाबाई यांचा आहे. या अभंगामध्ये देवालयाच्या रूपकाचा उपयोग करून संतांचं कार्य स्पष्ट केलं आहे. अशा पद्धतीने आपण संदर्भ देऊ शकतो. खाली मग परिच्छेद करून आपण वर सांगितलेल्या ओळींचं स्पष्टीकरण देऊ शकतो. संत बहिणाबाई म्हणतात त्यानुसार संत ज्ञानेश्वरांनी या देवालयाचा, वारकरी संप्रदायरूपी देवालयाचा पाया रचला, म्हणजेच वारकरी संप्रदायाची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर संत नामदेवांनी आवाराचा विस्तार केला. संत एकनाथांनी मंदिराला भक्कम असा आधार दिला. ते खांब बनले. या वारकरी संप्रदायाला संपूर्ण वैभवापर्यंत नेण्याचं काम संत तुकारामांनी केलं. जनसामान्यांपर्यंत हा संप्रदाय पोहोचवला. म्हणून तुकाराम महाराजांना या देवालयाचे कळस म्हटलं गेलं. संतांच्या कार्याचा महिमा सावकाशपणे स्मरण करा, त्यांचं भजन करा असं बहिणाबाई म्हणतात. इथे स्पष्टीकरणाचा भाग पूर्ण होतो. वैशिष्ट्यांमध्ये आवर्जून शेवटची ओळ लिहायला विसरू नका. या ओळीमध्ये आपल्याला रूपक अलंकार दिसतो. ही ओळ आवर्जून येऊ देत. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपलं पूर्ण होतं. लक्षात ठेवा हं, संदर्भ, स्पष्टीकरण आणि वैशिष्ट्य अशा तीन मुद्द्यांच्या आधारे प्रश्नाचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. तीन मार्कांसाठी येणाऱ्या या प्रश्नाच्या उत्तराची अशी विभागणी असते. पुढचा प्रश्न असाच आपण अभ्यासायला घेऊयात. दुसरा प्रश्न आहे, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया या ओळीचा अर्थ स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर लिहिताना संदर्भ, स्पष्टीकरण आणि वैशिष्ट्य हा क्रम ठेवायचा आहे. यामध्ये संदर्भामध्ये संतकृपा झाली हा अभंग संत बहिणाबाई यांचा आहे. या अभंगात संत बहिणाबाई यांनी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायरूपी इमारत उभारणीमध्ये संतांचा मोलाचा वाटा कसा आहे याचं वर्णन केलं आहे. स्पष्टीकरणामध्ये पुढील परिच्छेदात आपण लिहिणार आहोत, संत बहिणाबाई यांनी वारकरी संप्रदायरूपी देवालयाचं रूपक वापरलंय आणि त्या आधारे संतांचं कार्य स्पष्ट केलं आहे. संत ज्ञानेश्वरांनी या मंदिराचा पाया रचला, म्हणजेच वारकरी संप्रदायाची स्थापना ज्ञानेश्वर माऊलींनी केली. संप्रदायाला तात्विक अधिष्ठान दिलं. या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाला सुमारे आठशे वर्षांची दीर्घ परंपरा लाभली आहे. वारकरी संप्रदाय हे जणू या भक्तिरसाचं देवालय बनलंय.
म्हणून संत बहिणाबाई म्हणतात, या देवालयाचा पाया होण्याचं भाग्य संत ज्ञानेश्वरांना लाभलं आहे. जितका पाया मजबूत तितकी इमारत भक्कमपणाने उभी राहते. म्हणूनच ज्ञानेश्वरांनी रचलेला हा पाया या वारकरी संप्रदायाच्या संपूर्ण देवालयाच्या उभारणीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. वैशिष्ट्याचा विचार करता या अभंगामध्ये आपल्याला रूपक अलंकाराचा अतिशय उत्तम उपयोग केलेला दिसून येतो. हे वाक्य शेवटी लिहा. इथं आपलं उत्तर पूर्ण होतं. चौथा प्रश्न आहे अभिव्यक्तीचा. संतांचं कार्य समाजाला नेहमीच मार्गदर्शक ठरतं, याविषयी तुमचं मत सोदाहरण स्पष्ट करा. या प्रश्नाला प्रस्तावनेची आवश्यकता नाही. अभंगात उल्लेख आलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज आणि संत एकनाथ महाराज यांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या उभारणीसाठी इतर अनेक संतांनी जे कार्य केलंय त्याचा उल्लेख आपण आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी करता येऊ शकतो. त्यामुळे संत गाडगे महाराज, रामदास स्वामी, संत तुकडोजी महाराज, जनाबाई यासारख्या इतर संतांचा उल्लेख तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देताना अवश्य करा. चला तर मग याचं उत्तर तयार करूयात. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आपल्या अभंग, ओव्या, भारूड, गवळणी यांमधून तसेच भजन कीर्तनामधून संतांनी जनमानसावर योग्य संस्कार करायचा प्रयत्न केला. वेळप्रसंगी त्यांनी आपल्या अभंगांमधून समाजाच्या ढोंगीपणावर, अंधश्रद्धांवर कडाडून टीका केली. समता, बंधुता, विश्वबंधुत्व यांसारख्या उत्तम जीवनमूल्यांचं महत्त्व अभंगांमधून, ओव्यांमधून, आपल्या रचनांमधून संतांनी वेळोवेळी सांगितलं आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पसायदान. संत रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक आपल्याला मनावरील संयमाचं महत्त्व सांगतात. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असं म्हणत संत तुकाराम महाराजांनी निसर्गाचं प्रेम आणि निसर्गाबद्दलची आस्था आपल्याला अभंगांमधून सांगितली आहे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं म्हणत गावोगाव फिरून स्वच्छतेचं महत्त्व स्पष्ट करणारे संत गाडगे महाराज हे एक उत्तम मार्गदर्शक ठर करणारे संत आहेत. अभंगांमधून अंधश्रद्धांवर संतांनी प्रहार केले. भारुडांमधून एकनाथ महाराजांनी समाजामध्ये असलेला अंधविश्वास, ढोंगीपणा यांवर हल्ले चढवले. संत तुकडोजी महाराजांनी राष्ट्रीय संत म्हणून देश हाच देव असा मौलिक संदेश सर्वांना दिला. त्यामुळे संतांचं कार्य नेहमीच महाराष्ट्राला मार्गदर्शक ठरतं हे वाक्य यथार्थ आहे.
या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करणार आहोत. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, श्रीनीत एज्युकेशन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात. नमस्कार.